हा एक रोजचा स्थळ झाला आमच्या मागं. आता रस्त्यावर कोण काय टाकलं काही माहीत नाही. आता हे बघा, तिकडून आमच्या बकऱ्या येत आहे, हाय दिसत आहे. तर रोज आता मला बकऱ्या जाताना येताना त्याच्यामुळे थांबावं लागते. आता हे रस्त्या कोण टाकून ठेवलं माहीत नाही. आणि मग हे बकऱ्या मकऱ्यानं खाल्लं तर मग हा नुकसान नाही होणार का? आणि बाबू बकरे आता हे बघा, तुम्हाला दाखवतो पहा, कोणी टाकलं काय ते. असे लोक खोडसाड राहते पा, रस्त्यावर टाकून ठेवलं. हां हां दिसते तुम्हाला? असे लोक रस्त्यावर टाकून ठेवून देते, इथं औषधी टाकून जाते. आणि बकऱ्यानं खाल्लं तर मग बकरी जात कसे आहे, काही ना काही खातेस, काही ना काही खातेस बकरी जात, चाटचूट करते, दाना उचलतेस. बैल नाही सहसा खात, पण बकऱ्या खाते. आता काही काही लोकांनी आमच्यावर हल्ला नाही करणं होत, तर मग हे बकरे असे मारायला प पाहिजे. होय हां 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 हां. बकरीला खाऊ द्यायला जमत नाही भावानो, नुकसान होऊन जाते आता. मग अशी आता भानगड आहे बा, कोण घ्या तुम्ही, कसं करायचं आता? खराब गोष्ट आहे भावांनो. आता रोजचं साधन हे काय होऊन बसलं आता. आणि रोज महिला या या टाईमली घरी जायला लागते, राहा लागते, जाच्या टाईमली आणि याच्या टाईमली. चला रोज तसं आहे ते लपडा होऊन बसला. आता कामं धामं टाकून दिवसभर कापूस येतात आणि रात्रभर डुक धान डुकरं हाकलाचे. आणि पुन्हा लोक कसं आहे घरी झोपते. मी कसं आहे रोजचा वावरात झोपतो. मावशी बांधली, तब्येत माझी खराब होऊन गेली. आज मला बाजारात जायचं होतं, <clears throat> आलो मी आत्ता बाजारातून, सामान सुमान आलं तर मग याशेरी वाढून गेली, मग एक कप वाढून गेला. आत्ता मी बापू गुळ शेंगदाणे खाल्ले आत्ता. हा भयानक खराब लागे आत्ता मला बापू. आणला आत्ता आणला काय जातून तू आण मग येतं बापू, आणला गुड शेंगदाणे तू मग आण महिने ना आणला काय तून आणला. बाजारात गेलतो, सामान सुमान आणलं. आता दोन तीन गुरुवालामध्ये झाले म्हटलं नाही बाजारात. <clears throat> आपलं हेच चालू आहे रोजचं आपलं, रात्रभर रानामध्ये झोपायचं आणि मग दिवसभर कापूस येताचं तब्येत खराब होऊन गेली माणसाची. हा रात्रभर झोप नाही होत, रात्रभर अलार्म लावून जायचे. रातचे सात आठ ते नऊ वाजेपर्यंत हाकलतो, पंधरा फेर दोन तीन फेऱ्या मारतो. तिथंही पुन्हा साडे अकरा वाजता, एक दीड वाजता, एक अडीच वाजता, एक साडेचार वाजता पहाटेपर्यंत फेऱ्या मारतो. आणि मग सकाळपर्यंत. आणि तिथे पुन्हा आमची अशी मारुशी आहे, एक असं आडभर टेम्पो लागून आहे. टेम्पो लागू लागू आड असा थरात जाते का नाही, वरून पुन्हा खालून न वरून पुन्हा थंडी लागते.
वल्ल वल्ल चिप्प होऊन जाते अंग. ते मारोशी इथलं ते मेन कापड अंग हे ते भयानक जावं लागते. पण आता जावं लागते, उपाय नाही आता. तुम्हाला माहीत माहीतच आहे, दोन माणसं आपली कपाशी आहेत म्हणून मा ही गोष्ट माहीत आहे तुम्हाला. खराब गोष्ट आहे आता. मग आता करतो आता कसं ते काम आता काम. आता हा एक देतही पुन्हा हा एक कमी होता का का लफडा जाण येणं करता का आता बकऱ्याले अंदाज जास्त लागते तिथं अडचण टाकून आहे रिकामी. हां, हे लोक आहे बळ कोणी टाकलं का टाकलं काही माहीत नाही, रस्त्यात दिलं टाकून रिकामं. आलो आता घराकडे. आता पटर मटर आहे पाटपाट. आता थोडंसं मध्ये अंग टाकायला लागते भावांनो, म्हणजे थोडीशी मध्ये झोप घ्यायला लागते. रात्रभर झोप नाही होत ना, म्हणजे तब्येत बिघडून गेली. काल थोडीशी झोप घेतली, त्याही थोडीशी झोप घेतली, तर अजून मला थोडीशी आता झोप घ्यायला लागते. आता मला झोपतो पाहू थोडंसं मी का झोपल्याशिवाय नाही जमत. बळ्यासारखं वाटून राहिले माणसाला, हे नावा गाल बसून गेली माई, सर्दी हटून गेली आज थंडीनं. थंडी कमी लागते का वावरामध्ये भावांना? भयानक लागते थंडी, तर होऊन गेले माणूस थंडी भोगू भोगू. मग आता कापूस येता तर माणूस आता थोडंसं तर असं या लागते खरी. आता दोन तीन दिवसात आम्हाला व्हिडिओ एडिट करायचे होते. कापूस तर कापूस नाही उरकत, पावसानं वल्ल झाल्यामुळे ना चिकटून गेला कापूस. पा पाकळ्या हातामध्ये येते, सडल्या पाकळ्या, उरकत नाही कापूस. आता व्हिडिओ तरी करतो म्हटलं एडिट काल त्या दिवशी, आणि आज आता व्हिडिओ काहीच नव्हते. आज मला बाजारात जायचं होतं, कारण तर सामान सुमान लागत होते ना, तर आलोच बाजारातून. आता हे संध्याकाळच्या पाळी, सकाळी पुन्हा गेलतो बकऱ्या नेऊ लागाली, आणि आत्ता पुन्हा संध्याकाळी जाच लागलं पुन्हा बाजारातून आल्यावर. आता थोडंसं अंग टाकतो म्हणलं, पण तेच झालं म्हणतात तसं आता टेम्पो उभं. अशी आता गोष्टी राहते आता भावांना. आता सकट अशा अशा ढेकरा येते आंबट आंबट. आता थोडंसं गुळ मुळ खाल्ला थोडंसं, आत्ता तेवढी आंबट नाही आली, गुळ खाल्ला ते शेंगदाणे खाल्ले तर थोडंसं आता बरं वाटून. आता कसं आहे, जागरण करतो मी रात्रभर, तर व्यायामसुद्धा मी सोडून दिला. दोन तीन दिवसांनी व्यायामसुद्धा नाही केला, ॲटोमॅटिक खराब लागत आहे मला. व्यायाम करण्याची सुद्धा इच्छा इच्छा नाही मी, एवढा व्यायाम करणार नाही माणूस, खतम होऊन गेलं अंग अंग माणसाचं, सोडून दिला व्यायाम. आता का तर शेवटी कसं केलं माहीत थोडं सांगतो बा गोष्ट. ते शेवटी कवळी झोपात म्हणून आपल्या रानामध्ये, तर शेवटी मी त्या दिवशी अकरा वाजेपर्यंत रान डुकरं हाकलले आणि मग घरी येऊन झोपलो. तरी बरोबर झोपला की नाही, अठरा वेळा चेवळे जागे आहे मुले. रान कसं आहे का, रानात कसं आहे का, डुकरं धसले का का रानात, असं वाटते. जागे झोपच लागे नाही बरोबर. काल तयार झालं, अकरा वाजेपर्यंत राहिलो आणि रात्री येऊन झोपलो घरी.
झोपच लागे नाही. आता अरे तसंच आहे, रानामध्ये झोपायला शेवटी माणूस मरून जाते. त्या वर्षी मी असाच पाच दिवस भेंडराले थंडीमध्ये झोपलो होतो. भेंडरा गावले पाच दिवस. एक गोष्ट म्हणजे सिद्ध करून दाखवायची होती सत्यवादी कोण आहे तर मी शेवटी सत्य सिद्ध करून दाखवलं. पाच दिवस थंडीमध्ये झोपलो कंटिन्यू, अशा फरशीवर झोपलो. आता हे तर फरशी चोपडी नाही पा, चोपडी चोपडी सिमेंटची फरशी कमी थंडी लागते का तुम्हाला माहीत आहे गोष्ट. आणि पहिल्या काळात कशा थंड्या पडे, आजच्या काळात काहीच नाही थंड्या. दोन हजार एक का दोन हजार दोन हां दोन हजार दोन साली कमी थंडी पडे का? दोन हजार दोन किंवा दोन हजार तीन, हा दोनमध्ये दोनच्या आस आतच आहे. तर तेवढी मी थंडी भोगली पाच दिवस कंटिन्यू. जानेवारी महिना मला वाटते पंधरा सोळा तारखेच्या पलीकडली गोष्ट, पंधरा सोळा तारखेच्या पलीकड किंवा अकरा तारखेच्या नंतरची गोष्ट, पाच दिवस कंटिन्यू. आता मला जीवन जीवनामध्ये किती दुःख असेल तर मला दुःख सहन करायची सहन सहनशक्ती आहे, पण शेवटी काही ना काही आपलं शरीर खराब होतेच ना. कोणतंही दुःख आपण सहन केलं, आता शारीरिक दुःख असो का मानसिक दुःख असो का कोणतंही दुःख असो, आपण सहन केलं तरी शेवटी आपल्या परिणाम शरीरावर येतेच ना. आता ना आता गावातला मी पहिलवान माणूस पहिलं कसा खराब होऊन गेलो मी. तर यातनं मला आहे बरोबर ताकद. हे मग दाखवतो बा बाजार बाबू काढायला लागला. काढ बा बाबू, हे बा बाबू, हे हे बट्या गुळ आणला, प जुन्या काळातला गुळ. आणि आमच्या गावाकडे का जास्त चांगले गुळ भेटत नाही, खराब गुळ भेटते ना, बोगस गुळ. हे आणला काय त्यातून बट्या गुळ. आणि एक पण माऊली नावाचा गुळ आहे, थोडे पण गुळ बरं आहे, थोडा महाग राहते पण चांगला आहे, तब्येतीला चांगला आहे, ते जुन्या काळात असते तसाच आहे. आणि शेंगदाणे पुन्हा अर्धे खाल्ले बाबू मी, अर्धे खाल्ले, आता अर्धे आहे शिल्लक. आता मी काय आज काय जेवत नाही. आता आम्ही आणला भाजीपाला, हे बघा याच्यामध्ये आहे भाजीपाला, आलू हे ते काही डाळ माळ आणली असे तशी, कांदे मांदे, पुन्हा काय म्हणते बाबू, अशी मोठ आणली. हे काय म्हणलं नाव येत नाही याचं, दिमाग खराब होणं मग आठवत नाही. बरबटी बरबटी आणली, बरबटी मोठ आणि बाकी काय आहे केलं भाजीपाला, खोबरं मोबरं लसण असं तसं कांदे मांदे असतं आहे मग आता आलू असं तसं आहे, असं आहे बाबा. आता भावांनो आता आमचं गावाकडलं जीवन आता मला काही बाजाराचा व्हिडिओ दाखवू शकलो नाही. आता होती इच्छा बा व्हिडिओ काढाय म्हणून, पण चांगलं वाटे नाही, त्यामुळे कवाय काढून काढून म्हणलं व्हिडिओ म्हणलं चांगला मूळ असताना म्हणलं. आता हे थोडे बघे आणून गेलो, थोडंसं वाटलं हे ते दाखवून द्या तुम्हाला म्हटलं. थोडंसं मूळ बरं वाटलं, शेंगदाणे खाल्ले आणि गुळ खाल्ला, थोडासा मूड चांगला बनला होता म्हणून थोडासा हा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला बा छोटासा. आता बापू लागला शेंगदाणे भाजाले चुलीवर.
आणि आता बापू आता शेंगदाणे भाजून खाईन आता गुळासोबत. बापूची इच्छा होती शेंगदाणे गुळ घेऊन या म्हणे, आणलं आता गुळ मी आता शेंगदाणे. आता मी आज काय जेवत नाही, कारण तो बापू जेवलं तर पुन्हा हे वाढते का पहिले उंडा होते जीवनामध्ये. मी सात ते आठले झोपतो किंवा साडेआठले झोपतो रातचे. आता मला उंडा रात्रभर जागरण करावं लागते. मग आता तेवढं असल्यावर तब्येत कशी चांगली म्हणून माणसाची. मग सांगा आता गोष्ट तुम्ही. जाऊ द्या भावांनो आता ठीक आहे. पाच जा आमच्या gavakadche vlog आवडले असले करा कमेंट करून सांगा कसा वाटला तर. आणि नवीन कोणी असाल तर सबस्क्राईब करून ठेवा असेच आमच्या गावाकडचे vlogs पाहण्यासाठी. भेटूया अशाच आमच्या गावाकडच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.